प्रसारक मंडळ या संस्थेमध्ये सिनियर कॉलेजवरती प्राध्यापक म्हणून काम करत होते. 2010 ते 2023 एक तुटपुंज्या 15 ते 20 हजारावरती ही संस्था त्यांच्याकडनं काम करून घेत होती. नेहमी फरक मिळावा वेतनामधला म्हणून हायकोर्टामध्ये त्यांनी याचिका दाखल केली. ती याचिका मागे घ्या म्हणून प्राध्यापक फुलमाळीवरती दबाव टाकला जात होता, पण न्यायालयाने निकाल दिला की तात्काळ त्यांचा फरक अदा करण्यात यावा. नंतर संचालकाने आदेश दिला की तात्काळ तो फरक अदा करण्यात यावा. अत्यंत गरीब कुटुंबातील, अत्यंत गरीब आणि प्रतिकूल परिस्थितीमधील प्राध्यापक फुलमाळी सर हे भटक्या समाजातील आहेत. शिक्षणानं त्यांनी डॉक्टरेट घेतली, परंतु तुटपुंज्या पगारावरती नोकरी करत असल्यामुळं आणि सातत्यानं प्रशासनानं जाणीवपूर्वक दबाव टाकल्यामुळं, त्याचप्रमाणे त्या ज्या प्राचार्य आहेत या देखील जाणीवपूर्वक त्रास देत होत्या आणि म्हणून कामावरती असताना गेल्या महिन्यामध्ये ड्युटीवरती असताना दुर्दैवी असा प्राध्यापक फुलमाळी यांचा अंत झाला, मृत्यू झाला. आणि म्हणून एक महिना झाला की या संस्थेतलं कुणी भेटायला गेलं नाही त्या कुटुंबाला आणि म्हणून या संस्थेचा जाहीर धिक्कार करण्यासाठी, निषेध व्यक्त करण्यासाठी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली वंचित बहुजन आघाडीचे सर्व कार्यकर्ते, कुटुंब आणि तिरमल समाजातील तरुण कार्यकर्ते आज अहमदनगर जिल्हा विद्या प्रसारक मंडळाच्या संस्थेच्या दारासमोर ठिय्या आंदोलन केलं. आज पदाधिकाऱ्यांबरोबर चर्चा झालेली आहे. आम्ही त्यांना सांगितलं की एक तर त्यांच्या पत्नीला अनुकंपा तत्वावरती नोकरी द्या, दुसरं जो 13 वर्षाचा जो फरक आहे वेतनामधला शासनाने ठरवून दिलेला तो तात्काळ त्यांना देण्यात यावा, आर्थिक मदत देण्यात यावी, अशा पद्धतीच्या मागण्या संस्थेकडे आम्ही केलेल्या आहेत. संस्थेनंही तत्वतः त्या मान्य केल्या आणि आम्हाला लेखी स्वरूपामध्ये त्यांनी दिलेला आहे की आम्ही तात्काळ बैठक घेतो आणि या सर्व मागण्याच्या अनुषंगाने तात्काळ निर्णय घेतो, अशा पद्धतीचं लेखी आम्हाला दिलेला आहे. आम्ही संस्था चालकांना, पदाधिकाऱ्यांना सांगून आलोय की या कुटुंबाला जर न्याय दिला नाही तर भविष्य काळामध्ये वंचित बहुजन आघाडी संस्थेच्या विरोधामध्ये रस्त्यावरती येऊन मोठं जनआंदोलन उभारेल, अशा पद्धतीचा इशारा संस्था चालकांना आम्ही देऊन आलेलो आहोत. फार फार तर 15 दिवस, महिनाभर आम्ही वाट बघू आणि त्याच्यानंतर पुढची रणनीती या कुटुंबाला न्याय देण्यासाठी शेवटपर्यंत वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते सोबत राहतील.